नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण काय तांदूळमध्ये दोन कच्ची बटाटे वापरून ना अगदी पोटभरीचा असा नाश्ता करणार आहोत बरं का. अगदी झटपट होतं, जास्तीचं साहित्यसुद्धा लागत नाही, वेळसुद्धा लागत नाही. चला तर मग वेळ न करता आता ही कुठली रेसिपी आहे ते पाहूया. सुरुवातीला एक भांडं घेतलं आहे आणि एक कप इतका तांदूळ घेतला आहे. तांदूळ नेहमी तुम्ही जो रोजचा जेवणामध्ये खाता तो घेऊ शकता, फक्त इंद्रायणी सोडून. आता इथं मी एक एक कप इतका ना रेशनचाच तांदूळ घेतलेला आहे बरं का. रेशनचा तांदूळ ना हा बराच असा खराब असतो बघा, त्याच्यामुळे काय नाही मी छान निवडून पाकडून अगोदरच घेतलेला आहे. कप तांदूळ आणि दोन कच्ची बटाटे घेऊन ही रेसिपी करणार आहोत. आता घेतलेला बटाटा बाजूला ठेवूयात, पुढे कुठं वापरायचा सांगतेच. आता हा तांदूळ निवडलेला आहे, तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि दोन ते तीन पाण्यातनं तांदूळ हा धुवून घ्यायचा आहे बघा. हलक्या हाताने असं चोळायचं आहे आणि जितपत घाण पाणी निघतंय ना तितपत आपल्याला तांदूळ हा धुवून घ्यायचा आहे. आता नळाखाली मी का नाही दोन ते तीन पाण्यातनं हा तांदूळ धुतलेला आहे. आता तांदूळ भिजण्या इतपत ह्याच्यामध्ये पाणी घालूयात. साधारण एक कपभर इतकं घालायचं आहे पाणी. बघा तांदूळ पूर्णपणे बुडला का नाही इतपत. आता हा तांदूळ एक तास आपण भिजत ठेवणार आहोत बरं का. तासामध्ये छान असा भिजला जातो. अगदी तुम्हाला सकाळी नाश्ता करायचा असेल का नाही तर मात्र तुम्ही रात्रीच तांदूळ भिजत घातला तरीसुद्धा चालेल, अगदी दोन तास तीन तास तांदूळ भिजला तरीसुद्धा चालेल. आता इथे एक तासानंतर पाहत आहे तांदूळ छान भिजला आहे, बघू शकता इथे, म्हणजे हाताने चुरल्यानंतर लगेच तो भुगा होतो, म्हणजे तांदूळ भिजलाय समजायचं. आता त्याच्यातलं जे पाणी आहे का नाही एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं, थोडंसंच पाणी आहे बघा ते ठेवायचं आहे आपल्याला. आणि हा भिजवलेला तांदूळ मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा आहे. तांदूळबरोबर थोडंसं पाणीसुद्धा आहे बघा, कारण आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत की नाही, मग थोडंसं पाणी असलं ना लगेच बारीक होतं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे दही. तर ही छोटी पळी आहे त्यांनी दोन चमच इतकं दही घातलं आहे बरं का. अगदी आंबट जास्तीचं दही असेल तर एक चमचा घा घातलात तरीसुद्धा चालेल. चार हिरव्या मिरच्या घातल्यात आणि मिक्सरला बघा बारीक असं वाटून घेतलेलं आहे. एकदम छान अशी याची पेस्ट तयार झाली. आता तयार पेस्टना आपण काढून घेऊयात. जर तुम्हाला वाटताना घट्ट खूप वाटत असेल तर साधारण थोडंसंच एक चमचभर इतकं पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. पण बघा मी जे दही घातलं होतं त्याच्यामुळे बिलकुलसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. आता हे जरा बाजूला ठेवूयात. आणि आपण बघा आता मध्यम आकाराचे जे दोन बटाटे घेतले होते त्याच्यावरची सालं काढून ना आता हा बटाटा खिसून घ्यायचा आहे बरं का. अगदी मोठ्या खिसणीने बारीक खिसणीने खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर सगळ्याच महिलांना प्रश्न पडतो बघा, मुलांच्या नाश्त्यासाठी असू दे किंवा डब्यासाठी असू दे, रोज रोज काय बनवायचं. तर आज आपण ना झटपट असे तांदूळमध्ये ना हा बटाट्याचा खीस घालून बटाट्याचा उत्तापा करत आहोत. इतका खायला जबरदस्त लागतो ना, म्हणजे तुम्ही एकदा जर हे उत्तापा केलात ना तर आठवड्यातनं दोनदा तरी करणार, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते, इतका छान होतो.
आता इथं बघा दोन्ही बटाटे जे होते ना ते खिसून घेतले. बटाटा हा लाल होतो का नाही त्याच्यामुळे एका भांड्यामध्ये पाणी घेऊन लगेच हा बटाटा पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्यातनं छान असा हा बटाटा धुवून घ्यायचा आहे बघा. म्हणजे बटाटा खिसमध्ये जे स्टार्चचं प्रमाण असतं ना ते पूर्ण कमपणे कमी होतं. आता छान स्वच्छ असा जो आपला बटाट्याचा खीस आहे का नाही पाणी निथळलेलं आहे. मग आपलं जे तांदूळचं बॅटर केलं का नाही त्याच्यामध्ये हा बटाट्याचा खीस काढून घेऊयात आणि मिसळून घेणार आहोत. अगदी आता इथं मी बटाट्याचा खीस वापरला. तुम्ही गाजर खिसून वापरू शकता, बारीक चिरून सिमला मिरची वापरू शकता, कांदा वापरू शकता, बारीक चिरून हिरवी मिरची वापरू शकता. आता इथं का नाही मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडासा सोडा घातलेला आहे बरं का, म्हणजे जाळी छान येते उत्तापाला म्हणून. आता हे सर्व छान असं मिसळून घेऊयात. इथं फक्त बटाट्याचा उत्तापा करत असल्यामुळे की नाही बटाट्याचा वापरला, बाकी तुम्हाला इतरच्या भाज्या सांगितल्या ना त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता बरं का. जसं मुलं भाज्या खातात त्या तुम्ही घालू शकता. पण मुलांना बटाटा म्हणलं की फार आवडतो बघा. मग बटाट्याचा हा उत्तप्पा तर मुलं ना आवर्जून बनवताच खाऊन फस्त करतात बघा. आता बघा हे मिश्रण तर आपलं तयार झालं. आता आपण लगेच ह्याचे उत्तापे करायला घेऊयात. आता गॅसवरती तवा अगोदरच गरम करायला ठेवला होता. आता दोन पळी इतकं हे बॅटर मध्यभागी घालून ना जरा हलकं पसरून घेणार आहोत.
जर तुम्ही
तुम्ही जाड हा उत्तापा घातला तर जरा भाजायला वेळ लागतो, पातळ जर उत्तापा असेल तर लगेच हा भाजला जातो, बाकी काही नाही. आता खाली गॅस बारीक ठेवलेला आहे बरं का, बिलकुलसुद्धा वाढवायचा नाही, कारण आपण इथं जो बटाट्याचा खीस वापरला तो कच्च्या बटाट्याचा खीस वापरला, तो छान प्रकारे नरम व्हायला हवा का नाही म्हणून गॅस हा बारीक ठेवायचा. कडेने थोडंसं तेल सोडायचं आणि हा आता उत्तापा आहे ना तो आपण पलटी करून घेऊयात. आता दोन्ही बाजूने छान हलका आपण भाजून घेणार आहोत. हा उत्तापा करण्यासाठी ना अति जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही, साहित्यसुद्धा अति जास्त लागत नाही, पटकन असा होतो. फक्त तुम्हाला वेळ खाऊ म्हणाला तर तांदूळ भिजण्यासाठीच लागतो बरं का वेळ, नाहीतर मग अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये तुमचा हा नाश्ता बनवून तयार होतो. आता बघा दोन्ही बाजूने छान असा भाजला का नाही, आता आपण काढून घेऊयात आणि दुसरासुद्धा तसाच घालूयात. सुरुवातीला पॅनला तेल वगैरे लावण्याची गरज नाही, कारण नॉनस्टिकचा आपला हा पॅन किंवा तवा जो आहे त्याच्यामुळे चिटकून बिलकुलसुद्धा बसत नाही बघा. आपण ह्या बॅटरमध्ये दही वापरलं बघा, त्याच्यामुळे ना ह्याची चव आंबूस छान येते बघा. जर तुम्हाला दही वापरायचं नसेल मग तुम्ही तांदूळ मिक्सरला लावून रात्रभर तसेच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा नाश्ता करायला घ्या, म्हणजे हे तांदळाचं जे मिश्रण आहे ते आंबलं जाईल, मग आंबूस असे हे उत्तापे होतील बरं का. मी इथं झटपट करत असल्यामुळे दही वापरले, दहीच्या ऐवजी लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आणि इथं सोडा वापरला त्याच्यामुळे जाळी आणि हलका नरम उत्तापा होतो आपला. अगदी तुम्ही मग रात्रभर बॅटर भिजत ठेवत असाल मग ह्याच्यामध्ये बिलकुलसुद्धा सोडा घालण्याची गरज नाही बघा. आता हा सुद्धा उत्तापा छान दोन्ही बाजूनी भाजून घेतला आहे. वाव, बघू शकता अगदी छान जाळी आलेली आहे बघा. आणि खायला पण हा इतका चविष्ट भारी लागत होता, बटाट्याचा केस असल्यामुळे ना आणखीन तो भारी लागत होता.
आता ह्या उत्तापासोबत खाण्यासाठी ना झटपट अशी आपण ओल्या खोबऱ्याची चटणी करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा ओल्या खोबऱ्याच्या अर्धी वाटी इतक्या चकत्या घातल्यात, अर्धी वाटी इतके फुटाणे डाळ, दोन हिरवी मिरची घातलेली आहे, काही लसणाच्या पाकळ्या, एक चमच इतके दही घातलेलं आहे आणि आपण ना थोडंसंच पाणी घालूया चटणी पातळ होण्यासाठी आणि मिक्सरला वाटून घेऊयात. अगोदर बघा आता मी चवीनुसार मीठ नव्हतं घातलं, तर आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आणखीन एकदा मिक्सरला फिरून घेणार आहोत. दहीच्या ऐवजी तुम्ही चिंचेचा बूट घालू शकता किंवा लिंबाचा रस वापरला तरीसुद्धा चालेल. आता चटणी कितपत तुम्हाला घट्ट पातळ हवे का नाही त्याच्यानुसार पाणी घालू शकता. आता इथं बघा ही जी चटणी आहे ती अगदी छान परफेक्ट झालेली आहे उत्तापासोबत खाण्यासाठी. थोडीशीच मिक्सरच्या भांड्याला चटणी ही चिटकलेली होती म्हणून मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून ना मिक्सरचं भांडं असं छान ढवळून ह्याच्यामध्ये घातलं आणि चटणी ही फेटून घेतली. आता का नाही आपल्याला ह्या चटणीला ना फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी फोडणी पत्रामध्ये बघा एक अर्धी पळी इतकं तेल गरम करून घेतले. त्याच्यामध्ये ना पाव चमच इतके मोहरी, पाव चमच इतके जिरे घातलेत आणि काही कढीपत्त्याचे पाने घातलेत. मोहरी छान आपली तडतडली की ह्या चटणीवरती घालून छान प्रकारे मिसळून घेऊयात. हवं तर तुम्ही अगदी हिरवी मिरची, लाल मिरची फोडणीमध्ये घातलात तरीसुद्धा चालेल. आणि बघा इडली, डोसा किंवा मेंदूवडे ह्याच्यासोबत खाल्ली जाणारी ही खोबऱ्याची चटणी आपली तयार झाली. अगदी हॉटेल स्टाईल लागते बरं का, खरंच खूप छान भन्नाट लागते. आता इथं मस्त गरमागरम खाण्यासाठी बटाटा तांदळाचे आपले उत्तप्पा तयार झाले. त्याच्यासोबत मस्त ही खोबऱ्याची चटणी आणि इथं ना मी बटाट्याचा मसालासुद्धा केलेला आहे. ह्याच्या अगोदर मी बटाट्याचा मसाला कसा करायचा तर मी दाखवलेलाच आहे. म्हणजे ना वेगवेगळ्या प्रकारचे डोसेंचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्याच्यासोबत बटाट्याचा मसालासुद्धा कसा करायचा दाखवलेला आहे. आता उत्तप्पा बघा अगदी मोडताच तुम्हाला समजत असेल किती छान जाळीदार झालेला आहे. मुलांच्या टिफिनला असू दे किंवा सकाळचा नाश्ता असू दे, अगदी पोटभरीचा आहे बघा. अगदी बटाट्याचा मसाला करायला वेळ नसेल तरीसुद्धा तुम्ही ह्या चटणीसोबत जरी हा उत्तप्पा खाल्ला ना तरीसुद्धा खायला जबरदस्त छान लागतो. बटाट्याचा ह्याच्यामध्ये किस असल्यामुळे ना मुलं तर फार आवडीने खातात बघा. आता इथं मी छोटे उत्तप्पा केलेत, अगदी तुम्ही असा मोठा एक उत्तप्पा नाश्त्यासाठी केलात ना तरीसुद्धा चालेल बरे का. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे कसं पुढील येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.